चढायचं आहे सीडी.
माथेरानमध्ये दोन चोर बघ माऊ.
फोर के होतं. हम्म. हे फोर के आहे ना?
स हे पहिला स्टॉप आहे. तुम्हाला याचा व्ह्यू दाखवतो आम्ही. काका बसले आहेत. बोलतात काका काय काय तुमच्याकडे?
या शेंगा बोरा कैरी आहे.
अरे बापरे, फुलपाखरू आहे तुमच्याकडे.
मग तू बसतो त्यावर.
काकांनी खूप सारे आयटम ठेवले त्या स्थळी, छान छान पदार्थ. आणि इथं तुम्ही व्ह्यू बघू शकता. तुम्हाला तिथं दिसत असेल तर तिथं पाणी एकदम समोर, तुम्हाला तो व्ह्यू दिसणार नाही वाटतं. सुंदर असा व्ह्यू आहे. पण
ते बघू ना, ते बाबीला आम्ही घोडे दाखवणार आता. घोडे हा ना माथेरानमध्ये ना एवढे खूपच घोडे.
घोडे. हो, खूप खूप आहे.
हा, मी त्यांच्या बरोबर केली का?
नाही ना. हे काय आलं? जुम्मापट्टी. जुम्मापट्टी स्टेशन आलं.
शेताशी आता तुम्हाला ना छोटे छोटे छोटी छोटी ना एक छोटी ट्रेनची पटरी दिसणार आहे.
हम्म, toy train.
हा, ट्रेनची पटरी दिसणार आहे तुम्हाला.
हे ते जुनापट्टी स्टेशन आहे. आपण आपण पहिल्या स्थानावर आलोय. जुमापट्टी याला बोलतात. इथं मोनो एक छोटीशी रेल ट्रेन चालते. हा रूट आहे तिचा. स्टेशनवरून ती असे पॉईंट घेत जाते वरती आणि आपल्याला वरती रीच करवते. अगदी तुम्ही बघू शकता.
रविवार आहे तरी हाईट खूप जास्त आहे. जागेवर टर्न आहे, जवळच्या जवळ आणि मस्त. आणि तुम्हाला आता मी दाखवतो, खूप मस्तपैकी इकडं बनवलेलं आहे त्यांनी. छोटस पण मस्त. आपण ऑलमोस्ट खाली पोचायला आलो. काही लोक बसले का, माझे कान बंद झाले. <laughs> हे बघा कसे पळत आहेत वगैरे हॉटेलसाठी, गाड्यांसाठी. सो हा माथेरानचा पायथ्याशी नाही, आता वरचा पॉइंट आहे, एंट्री गेट बोलू शकतो. माकड आहेत, हे बघा माकडं. असे शॉप्स आहेत, खूप फ्रेंडली आहेत ते, जर तुम्ही त्यांना हार्म नाही केलं तर. पुढे पार्किंग आहे, तिथं पार्किंगचा रोड आहे आणि इथून तिकीट काढून एंट्री आहे. थोड्या वेळात दाखवतो आहे.
For schedules and more information, please visit the Nagar Parishad Tourist Information Center. Please avoid plastic waste. Maintain cleanliness. We wish you a pleasant and memorable journey. Thank you. Wish you a this Matheran Hill Station. स्वागतम सुस्वागतम. माथेरान गिरिस्थान नगर परिषद माथेरानमध्ये आपले सहर्ष स्वागत करते.
कुठून आले मी तिथून आले.
निसर्गरम्य, प्रदूषणमुक्त आणि इतिहासाने समृद्ध अशा मानला आपण भेट दिल्याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद होत आहे.
मग हात पकड, बॅगेला पकड, बॅगेला.
आपण सध्या माथेरानचे प्रवेशद्वार दस्तुरी नाका येथे आहात. दस्तुरी नाका ते
किती छान गालीचा आहे ना, एकदम ग्रीन. वरती अशी जाळी लावली आणि त्याच्यावरून झाडं गेलेले.
प्लास्टिक कचरा टाळा, स्वच्छता राखा.
क्लायमेट पण खूप छान आहे, एकदम मस्त.
आणि सांस्कृतिक जाऊया.
हे बघ, हे बघ, हे किती मस्त आहे.
हा,
धन्यवाद. माथेरान गिरिस्थान नगर परिषदद्वारे जनहितार्थ प्रसारित.
तुम्ही जीपे का नाही ठेवत का?
रेंज नसते ना.
Network issue.
कोणत्याच सिमला नाही का? बीएसएनएल वगैरे पण नसतं का?
बी एस एन एल आहे, व्होडाफोनला आहे.
चालू करण्याचा काय विचार आहे की नाही?
मामा मामा मामा
चालू जिओ तर नाही चालू होणार इथं.
एअरटेल
मामा मामा
एअरटेल आहे वरती.
एअरटेल आहे.
अरे आपण नव्हती पाहिली का आयडिया?
हा हा माझा माझा होती ना.
मामा मा ते कुत्र्याची पिल्लू दूध पित होते आणि किती क्यूट क्यूट होतं त्याचं तोंड.
बोल बोल. हम्म.
हा, तर त्या तिथे समोर झोपला होता.
माथेरान.
किती क्यूट क्यूट तोंड होतं त्याचं, त्याचं पिल्लूचं पिल्लू होतं.
हो. अरे पण सांगितलं तरी का आपल्याला कुठे जायचंय?
गेली आता गेली.
स्पीड मध्ये काय म्हणलं?
भाऊ नीट पकडून बस. आता मी एक हाताने बॅग पकडली, एक हाताने तुला
हम्म. बॅग का पकडली पण तू? हा?
पाठवून जाईल ना.
नाही पडणार. विचार कर, या रोडने चालत गेलो आम्ही, असं चढण चढण.
ए, हा तो रोड नाही आहे ना?
हा ऑटोचा रोड आहे.
आपण तिकडनं बाय रोड गेलतो ना रेल्वेवरून.
हम्म.
हा.
अच्छा.
आता घोड्याने
मग बिचारे किती वजन उचलून घेऊन जात आहेत ना, किती दुखत असेल त्यांना. हम्म?
तोंड पण एक तर मांडूळसा
ती ट्रेन कधी येणार इकडे?
खूपच हळू आहे ना.
ही आहे माथेरानची toy train.
चल यार,
नाही येणार वाटतं ही खाली.
तर काकांना एका विचार ना, काका विका कोण कधी निघाला तिथे.
जाम टाइम येईल. अरे एक्झॅक्ट टाइम वर निघते ना.
अरे टाइम विचारला तर
ट्रेन चालू झाली.
मी हिला मिनी ट्रेन बोललो काहीतरी, मिनी.
मिनी पण बोलतात.
भाई आता खूप उजेड आहे, खूप खूप उजेड आहे. भाई झाडांमुळे सावली पडली आहे. तेव्हा आपल्याला वाटलं सनसेट पॉईंट नाही भेटणार, तिथं तो बंगला होता आणि गेट होता एक फक्त. तिकडे असं वाटत होतं पूर्ण अंधार झाला. We are at Ashok Hotel.
हम्म Yes.
आम्ही आहे रोज ना.
You can see this hotel is mine.
You can see.
अटकला, घासा चुकला.
मामा मामा
Ah, वा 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 वा, व्हेरी नाईस एक्सक्यूज.
चला.
मामा याच्या ना तुला मजा नाही, डर लागलाय डर.
<laughs>
इथे ना असं लटकून असं त्या त्या ना त्या रस्सीपासून असं जायचंय ना.
हा
खाली तो खूप वाढत घाबरलं त्याच्या मागे बसली.
ऍडव्हेंचर वरती इकडे लेफ्टला.
अच्छा, हे काय करायचं इथे?
हम्म आहे ना खूप सारं.
अरे ते बनताय,
हा मग काय आलं, वेल्डिंग करतायत ते.
फक्त हे चढायचं आहे सीडी, अजून काय लटकून जायचंय.
कोणत्या साईडला आहे?
Left left left.
अरे बाळा कळलं का काय? जाळीने जायचंय.
हो, वॉकिंग.
आणि हे बघ, हे बघ, हे बघ, असं लटकून जायचं हे बघ.
झालं पेपर.
मला थंड पाणी आवडतं. मी ना तिथे ना स्विमिंग पूलमध्ये थंडच पाणी होतं, तरी पण मी तिथे व्हाईट बेल्ट
कोणत्या स्विमिंग पूलला गेली तू? हे बघ पायाला कसं झालं बघ माझं, हे बघ व्हाईट व्हाईट दिसतं, सनलाईट पडते ना.
हे मला नाही होते.
तू पाण्याच्या आत कुठे ठेवलं? हा ते बघ,
तुझी पाय काढ, काढ तुझी पाय.
हिंमत लागेल याच्यात उतरायला.
हा, मी तर हिंमत असेल ना, मी हिंमत वाली.
हो, हिंमतवाला पिक्चर तुझ्यावर. बस माझं मन भरलं.
आणि हे स्विमिंग पूलच्या इथे बसलेले.
काय करायचे? ड्रॅगन फ्लाय पाहिली का?
मला तिकडे डायरेक्ट पाणी उतरू उतर पाणी.
चला पाण्यामध्ये.
तिथे जाऊन आली मी.
आता ना असा मग कळेल ना तुला.
अशा प्रकारे श्रेयस आहे पाण्यामध्ये.
मला तुम्ही धक्का दिला ना, मी तुम्हाला पकडून पकडून फेकाल पाण्यात.
माकडा मंकीने धक्का मारला
अरे शैलू मामा, शैलू मामा, ए तू सायलो ना मामा, तू स्विमिंग पूल मध्ये ये नाही बा, इथे इथे ये ना
मागे लावून घेऊन जाईल. हा काय विचार करते मारुडी?
शैलू तू त्या साईडनी.
ये ना जाऊन सोबत जायचं.
जाऊ का जाऊ डायरेक्ट.
ए श्वेता, तुला आठवतं मागच्या वेळी ते मुलं आले होते, ते आत जायचे आणि कुडकुडायचे आतमध्ये, आणि ते उघडे उघडे मुलं इथे ठेवले होते छोटे छोटे उभे उन्हामध्ये.
हे असं नको बोलू. पोट खूप टाईट आहे यार, खूप टाईट आहे.
उन्हामध्ये.
हे काय लहान पोरांच्या ह्याच्यात उतरतोय?
मग काय आलं?
पहिले प्रिपेअर होतो मी.
मामा.
तो छोटा आहे अजून, बाळा आहे ना.
<laughs> माऊ शिकवणार.
बाया मामा,
शी, हा काय गंगेला आलाय का?
मामा चल मी शिकवती.
<laughs> मी शिकवती.
रेडी बॉईज, रेडी?
हा, स्वतः सेकंड टाइम गेली ते त्याला शिकवती.
तुम्ही जेव्हा जाणार आहे तेव्हा मला सांगा, म्हणजे मी हे करते.
मी सूर्या देवताकडून एनर्जी घेतोय.
तू चाललाय का तो चाललाय अगोदर?
हळू माऊ, हळू माऊ, जम्प नाही करायचं.
जम मारतोय.
Let me shoot.
ताई ताई तिकडे बघ.
चला थंड नाही ना? काय
कैसन लग रहा है?
थंडी वाजते ताई त्याला, तो ई करून थांबवतोय.
त्याचे दात वाजतात, त्याने तिकडे तिकडे बघितलं दात वाजल्यावर.
हे नाही थंड हा
नाही वाजत नाही.
नाही ना,
नाही वाजत आहे पक्का.
बघू आपण फोकस करूया दात वाजतात का.
बघा साईड तुझ्यामुळे मी उडी मारली आणि
अरे आज कवळी लावली.
इथे आला त्याला इकडेच पाणी पाणी केलं की तोंडावर पडल.
बाळा शैलू गेला तर तू इज्जतचा सवाल आहे.
अरे आता बघ
अरे काय बघ, टी शर्ट घालून जाणार आहे तो.
हा अंगाला लागतं चपचप.
थंडी आहे भाई. ह्याचा पहिले विचार कर.
टी शर्ट किती आणले तू?
माग आहे अजून लय.
लय
काय
तो बोलतो आता थंडी वाजते ताई.
त्याने एवढी मोठी बॅग आणली आहे ग.
तीच बॅग घरी शोधत होती मी.
ताई
तू बॅग भरायला कपडे नाही.
चल ताई जातो. जय बजरंगबली की.
ओके.
माऊ हे पाणी ठीक आहे.
<laughs>
मग याने कसं कंट्रोल केलं इतका वेळ?
दात मी बोलली ना नकली, आज कवळी आणली कवळी.
नाही नाही काही नाही, बरोबर आहे. झालं आता प्रिपेअर झालंय.
<laughs> अय्यो बाळा, गोरा झाला तू, गोरा झाला.
थांब थांब तू नको.
शैलू तू पण त्याच्यात जा, गोरा होशील त्या साईडला.
थांब अजून अजून अर्धा पाऊण तास थांब, अजून करू दे.
म्हणजे एवढ्या पाण्यात डुबू नाही शकत ना आम्ही जर पडलो तर.
काय मला काय पाणीच नाहीये.
हम्म डुबू
आम्ही पडलो तर डुबू नाही शकत.
ही हाईट आहे, मॅक्स
शकतो.
हा
हाईट आहे, मॅक्स
पाणीच निघत नाही आता मग.
मॅक्स
असं कर ना, थन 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 मस्त हात वाजेल. थन, थन.
भाई ती मगाशी पोरगी करत होते ना स्विमिंग.
तेव्हाच यायला पाहिजे होतं.
आता.
कर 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 कर, कॅप्चर हो रहा है, कर कर कर.
गेला नाही नीट. इथं होऊ शकतो.
हा हम्म आता बघू.
माझा मोबाईल मध्ये काढता व्हिडिओ.
जेलीफिश आतमध्ये
आता दुसरी फिश
ताई रेडी?
थरथरणारी फिश. मछली जल की राणी है.
आणि
असं का
पण अजून रूम्स आहेत.
व्हिडिओ
अरे हसाव नका मागे शिंबून तो माझा.
टूर दाखवतो हॉटेलचा. तर या साईडला टेंट असतात आणि खूप क्राऊड असतो इथे.
आम्ही
हा बोलतो कॅमेरा द्यायचा ना, मग कॅमेरा तो
झुला नको, तिथे माकड येणार. कोणीच नाही टेंट मध्ये.
आणि आणि अ, मस्त झाडांच्या गर्दीमध्ये आहे आणि तिथे वरती पण रूम आहे, तिथे बघू शकता.
मागड मागड.
आणि तिथे खेळण्यासाठी पण लहान मुलांना झोका.
दे मोबाईल ताई.
इथं डान्स चालू असायचा
नीट एकदम व्यवस्थित शूट कर, बंद कर.
आपली सेल्फी घेऊया ना.
आणि आणि इथे कॅम्प
माऊ फार गुडघे दुखायला लागले ना.
हे.
मेरी लाडली.
ओल्ड फिलिंग आपल्याला येते. मागच्या जमान्यातल्या आपल्या त्या हॉटच्या अजून गावी सुद्धा असतात.
झाडू मारणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे लक्ष ठेवू ना. तुम्हाला नाही, त्यांना सांगतो. माऊ नको, माती जाते.
अरे यार, खूप खाली खूप.
हा खेळा, एकट्याच खेळ, खेळा एकट्याच खेळा तुम्ही.
आज इथं काय लय उठा बसा होती.
अरे त्या.
आ, छुटे सबे मेमाले छुटे सबे है ना माझ्या एवढा.